नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज एक मोकार व्हिडिओ असा एक बनवायचा होता आणि लय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत मांडायचा आहे, म्हणून म्हणलं तुम्हाला तो विषय सांगावा. मी एक महिन्यापासून साधारण मोबाईल नंबर आपला दिल्यापासून पब्लिकला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते माझ्या, तुम्हाला सांगतो. काही कॉल असे येतात आणि त्यांचं प्रमाण थोडंसं वाढलं आहे, म्हणजे आतापर्यंत तीन विद्यार्थी झालेत असे महिन्यात की आत्महत्याचा विचार मनात आहे आणि त्यांनी बॉस मा मला म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे ह्यांच्याकडून मामाकडे समाधान गाठ भेटेल बा आपलं काहीतरी विषय म्हणून. त्यांची मानसिक अवस्था, त्यांची विचार करण्याची पद्धत ह्याच्यावरून मी गॅरंटी सांगतो की ते आत्महत्या करणार होते. एक दोघं तर कबूल पण झाली, पण आपण त्यांना त्यापासून परावृत्त केलेलं आहे. माझ मी हा व्हिडिओ कायसाठी बनवतो तुम्हाला सांगतो. आता परिस्थिती काय झाली तुमचा नेमका तुम्हाला अंदाज येईल. आता हा व्हिडिओ तुम्ही बघताय किंवा मला तुम्ही ऐकताय, पण तुम्ही अठरा सतरा सोळा वर्षापासून साठ वर्षापर्यंत कुणी असू शकता, बरोबर ना? तर मी माझं एक्झॅक्ट जो रोष आहे हा बोलण्याचा म्हणजे टार्गेट आहे ही अठरा वर्षापासून तेवीस चोवीसची मुलं ह्यांच्या ह्यांच्यासाठी बोलतोय मी, हा ह्यांच्यासाठी हा व्हिडिओ करतोय. कारण मला आलेल्या कॉलपैकी दोन विद्यार्थी असेच होते की घरी चार पाच कोटी रुपयाची इस्टेट, ह्याचं तेवीस चोवीस वय, लग्न अजून झालेलं नाही, पण एक दोन वर्षानंतर होईल समजा लग्न. ह्यांचं अचानक लिंगामधली जी ताठरता आहे ना तीच निघून गेली. बघा, ती इतके घाबरल्यात की ह्यांना वाटतं का जाऊच कुठं, काय करू नेमकं. काहींचे घरचे लग्न जमाना तयार नाही काही, आणि ह्यांची तर आणि ह्याचा ह्याचं जे कारण होतं मुळाचे त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं. काही तर डसा डसा रडत्यात पोरं राव अक्षरशः की अतिहस्तमैथुनामुळं हा प्रकार झाला आहे. फार वय येतील तेव्हा पंधराव्या सोळाव्या वर्षापासून ह्यांनी पाच सात वर्षात, आता मला सांगा वय म्हणजे आयुष्य कुठं जायचे ना पोरांचं, नाही का? म्हणजे त्याचा प्रपंच आहे, त्याचं लग्न करायचे आणि आईबापाची सुद्धा काय काय दोष हो आईबापा त्याच्यामध्ये समजा. तुम्ही आता समजा कोणाच तरी लहान मुलाचे मुलीचे मुलाचे आईवडील असताना आपल्या समाजामध्ये सेक्स म्हणलं की ते इतकं म्हणजे नाही बोललं जात त्याच्याविषयी, काय आपण अजूनही आपण मागासलेलो आहोत, पण ठीक आहे म्हणतो नका बोलू, पण आमच्यासारखं माध्यम उपलब्ध आहे तुमच्याकडं, हे ध्यानात घ्या, त्याचा त्याचा उपयोग करून घ्या. बारा ते दोन मी फोन उचलतो उचलतो नाहीच उचलणार, एंगेज लागला ना कोणाचा तरी चालू असतो कार्यक्रम, तो बंद झाला की ती तुमचा उचलला जाणार. विषय असा आहे, ह्या पोरांनी पहिली गोष्ट आ- त्यांना जो प्रॉब्लेम येतोय ना, अजिबात आत्महत्या करायची नाही, काय नाही. कारण ध्यानात ठेवा, आत्महत्या करण्यापूर्वी एक फक्त एक चित्र समोर आणा. तुमची बॉडी पुढं पडलेली आहे, तुमची बॉडी पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेली आहे, शेजारी सोगे सोयरी आलेले आहेत, तुमच्या आईचा जो आक्रोश आहे का तो तुमच्या काटात तुम्ही इमॅजिन करा, फक्त तुम्ही तिथून जाणवा. हां, वडील रडत नाही पण वडिलांचं दुःख त्यांच्या आत जाणार. अहो एवढूसा किडा, ईदभर किडा तिथून एवढा मोठा केलेला असतो, त्याचं हागण्या मुतण्यापासून पार त्या अहो किती त्या आईचा आणि वडिला इतकं प्रेम त्या मुलावर कोणी करू शकत नाही जगात, ध्यानात ठेवा. त्यांच्या जीवाला काळजाला आणि त्यांना कळत नाही की मुलगा कशाने केला, हे बी लय महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. कारण मला माझ्या संपर्कातला मुलगा म्हणला की घरात काहीतरी मी चोरी करतो, म्हणजे तशी परिस्थिती नाही पण मी चोरी करतो की मी काहीतरी भांडण करतो काय, जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे. आपण म्हणतोच ना, पोरगं समजा लय अति करायला लागलं तर बाप म्हणतो, आई म्हणती उठ तू लय माजलाय आता, बघतो तर काय उद्योग काय असेल, थोडंफार रागाचा अधिकार त्यांना आहे, तो काय विषय नाही. त्याचा फायदा घेऊन मला काहीतरी रागावतो, घरातून बाहेर पडतो आणि फाशी घेतो किंवा आत्महत्या करतो. पण म्हणलं हे का, तर त्यांचं कारण आत वेगळं होतं. अति हस्तमैथून केल्यामुळं त्यांची ताठरताच निघून गेली आणि ते कन्फ्यूज झाला पोरगा. काय सांगायचं तुम्हाला आता, हा जर असा पोरगा तर आई वडिलांना डाग नाही. आणि बऱ्याच आता परिस्थिती अशी तर बऱ्याच जणांना एकुलता एकच आहे, म्हणजे तो जर गेला तर त्याचा वंश नष्ट आणि सगळंच नष्ट. ती शेजारी पाजारी चुलतं पुतणं टपून त्याची प्रॉपर्टी खायला. काय सांगायचं तुम्हाला, कितीच मोठा वाईट परिस्थिती समाजात चाललेली. आणि मला दुःख ह्या गोष्टीचं होतं की बाबा ही जी त्याची मानसिक अवस्था आहे, अहो तो बोलू शकत नाही कुणाला, ही सगळ्यात मोठं दुःख आहे तुम्हाला. पहिली गोष्ट, त्याचा किती जवळचा मित्र असून द्या, तो मित्राला बोलत नाही. तुम्ही विचार करा, तो कोणासंग बोलेल, तो मित्राला बोलू शकत नाही, मैत्रीण असण्याचा काही विषय नसतो. त्याच्यानंतर आई वडिलाला आईला सांगू शकत नाही, वडिलाला सांगू शकत नाही, बहिणीला सांगू शकत नाही. मग हा समाज जर सांगू शकत नाही आपली अडचण, आणि एखादा ह्याच्यातून काय दिशा आहे, ह्याच्यातून काय केलं पाहिजे, ह्याच्यातून रिकवर कसं झालं पाहिजे, माघारी कसं आलं पाहिजे, ह्यासाठी जर औषध उपचार घेतला पाहिजे, ह्याची कल्पनाच नाही. काय हे ब्लॉक, त्याच्यामुळं मुळं बरीचशी आत्महत्या करतात. माझं हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आई तर तुमची आहे ना, मग तुमच्या आईचा मी भाऊ आहे असं समजा, मामा तुमच्यासाठी सदर्व हजर आहे, तुम्ही फक्त धाडस करा. कारण काल फोन केलेला मुलगा दीड महिन्यापासून प्रयत्नात होता, मला असं एक उठून की फक्त फोन करू का, फोन करू का, कसा करू का, तुम्ही बिंदास फोन करा. तुम्ही अहो हे तर लय किरकोळ विषय आहेत महाराज. मला तुम्हाला जर कसल्या कसल्या प्रकारचे कॉल येतात हे जर सांगितलं ना, आणि मी तर सांगायचं नाही मला काही गोष्टी, पण सांगितलं ना तुमच्या पायाखाली जमीन नाही होत. इतके वाईट वाईट प्रॉब्लेम आहेत लोकांचे, फार भयंकर प्रॉब्लेम आहेत तुम्हाला सांगतो. हां, पण काय नाही, तुम्हाला सांगतो, फक्त लोकांना काय होतं, सगळी दरवाजे जेव्हा बंद असते ना तेव्हा एक दरवाजा मोकळा असतो, त्यांना ठेवायचा हमेशा. जीवन लय अनमोल आहे. आपल्या जवळच्या रक्तमासांच्या जी आहेत त्यांना हे करू नका, दुखवू नका फक्त आणि जीवनाचा शेवट करू नका. ह्याच्यातून माघारी या. महाराष्ट्रात माझी एकमेव हेल्पलाईन अजून बी शासकीय आहेत, पण ते लोकांना माहिती नाही. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी म्हणजे चॅनल बराच मोठा झाला आहे, बऱ्याच लोकांच्यापर्यंत गेला आहे. त्यांना मी सांगत असतो की कमीत कमी नंबर राहून द्या. काही कोणाच्या अडचण नाही, एखाद्याला नंबर द्या, एखादा मुलगा टेन्शनमध्ये असलं माझ्याशी बोला, मी तुम्हाला त्यातून रिकवर करतो, त्यातून माघारी काढतो. आणि तुम्हाला पूर्वी सा सारखंच फक्त त्याला नव्वद दिवस लागतात. तुमचं असं नाही की आता ते का तुमचं काय कॅन्सर नाही किंवा पॅरालिसिस नाही की ताठरता निघून गेले म्हणून तुम्ही आता जीवाचं सोडून द्यायचं, आता अहो काय नाही, किरकोळ गोष्ट आहे ही. आपल्याला जखम झाली, कापलं, बरं होतं का नाही ते काही दिवसांनी तिथं खपली ती काताडं येतं, ओके होतं ना, सेम तुम्हाला ओके करून देतो मी. हां, ओके करून देतो म्हणजे मला सगळं माहिती. तुम्हाला नव्वद दिवसात तुम्ही ओके परफेक्ट, काही तुम्हाला झालेलं नाही, मरायचं नाही, काय नाही, काय नाही, दणकून काम करायचं आणि कणकून खायचं. हां, काय नाही या जगात आहे ना, तुम्हाला सांगतो सगळे आता तुम्हाला आजूबाजूला जेवढे लोक दिसतात आजूबाजूला फक्त एकाच गोष्टीच्या मागं आहेत, पैसा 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 खाण्याच्या मागं आहेत, साठवण्याच्या खाण्याच्या. कोणी रुपयासुद्धा घेऊन जात नाही, पण नुसते साठवत्यात. काही वाखवाखल्या नजरेने ते कुत्रं कसं उन्हाळ्यात जी बाहेर काढतं ईदभर, हा ती तसली काय नुसती वासना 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 कोण पुरींच्या कडकड बायांच्या हे असलं जे चाललं येडवाकडे जे घे तुम्हाला सांगतो. बरेच बरेचसे लोक, काही लोक त्यांनी स्वतःला खरं सोन्यासारखी स्वतःला म पांडुरंगाच्या चरणी अर्पण केलेले आहे, भक्ती करणारी आहेत, मंदिरात जाणारी आहेत, चांगल्या संस्कार सुसंस्कारी आहेत सगळे, काही शिक्षणात मग पण वाईट न करता जित जितकं तुम्ही चांगल्याकडे जाताल ना एक नंबर. आणि सगळ्यात कसं आहे, स्वतःची स्वतःला स्वतःचा अभिमान वाटला ना बस, आपल्याला जगात काय कमवायचं नाही. हां, ते लखोपतीन कोट्यावधीन काही नाही राहिलं त्याची, कोट्यावधी मेले कोरोनामध्ये, किती पैसे असून त्यांचा उपयोग नाही झाला पैशाचा, काय असं काय नाही. त्यामुळे मुलांना मी हातजोडून विनंती आहे, कृपया असा जर विषय. आणि आता मला एक अजून तुम्हाला सांगायचं आहे, त्या मुलांना माझं सांगणं आहे, हे प्रमाण वाढतं ह्याचं मला थोडं थोडं मला आता काही म्हणजे M D master of doctor ज्याला म्हणतात, डॉक्टरांशी सुद्धा मला आता पुण्याला गेल्या मी चर्चा करणारच आहे, माझ्या ओळखीचे डॉक्टर दोन तीन. हे प्रमाण पूर्वी इतकं नव्हतं की नपुसकता येण्याचं, म्हणजे एका पूर्ण पुरुषाला पूर्ण मुलाला नपुसकता येण्याचं प्रमाण वाढतंय का, याला काय नेमकं कारणीभूत असलं पाहिजे? म्हणजे बदलती जीवन पद्धती, ते मैद्याचं अन्न, मैद्यात मैद्याचं अन्न सगळ्यात घातक का? मैद्याच्या अन्नात काय काय पदार्थ आहेत तुम्हाला सांगतो. Chinese, pizza, burger, biscuit, cake, toast हे जे पदार्थ टोटल मैद्याचे आहेत. जीवनसत्व सगळ्यात कमी आहेत ह्या गोष्टीत. दुसरी गोष्ट, काही पालेभाज्यांच्या कीटकनाशक आहेत, त्या कीटकनाशकांच्यामुळे काही इफेक्ट होतोय का, किंवा काय नेमक्या एक्झॅक्ट प्रॉब्लेम असला पाहिजे की नपुसकताच माणसाची कमी होती. आणि आता ते मुलींचं तर फार वाईट परिस्थिती. अजूनही आपल्या कुटुंबात अरेंज मॅरेज पद्धती आहे, म्हणजे लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज पद्धती.
त्यांचं खानदान कुळण गोत्रन तुम्ही सगळं बघणार, पण तो पुरुष आहे का नाही तिथे कोणी बघायचं बुवा? किती समस्या आहेत बघा तुम्ही ह्याच्यात. आणि मग तिची फसवणूक झाली मग ती तिची वाट लागणार. आणि ती पोरगी मग खायतं व सगळ्या चांगल्या आहेत आणि बाई काय तर पार पोरी बावळाट झाल्या, त्या म्हणतात ती नोकरदारच पाहिजे आणि तो असाच पाहिजे आणि त्याला घरी शेती पाहिजे विकायला आणि मला मॉलमध्ये खरेदी करायची आणि परदेशात आणि दुनिया. अरे तू सगळं पाहिजे पण नवरा होणारा पूर्ण पुरुष पाहिजे हे तू कधी म्हणणार? प्रमाण वाढलंय म्हणणार, तू कधी म्हणणार की तो पुरुष पाहिजे? लय अवघड परिस्थिती आहे. आणि मला जितकं शक्य आहे ना माझ्याने, मला लय लोकांचा, तुम्हाला सर्वसामान्य माणसाचा, गोरगरिबाचा, सगळ्यांचा आपल्याला आशीर्वाद येतो. मला सांगतो, आपल्याला आपलं ते आपण व्हिडिओ टाकले की लय लोक बघत येतात, असं असतो. त्यामुळे मी आहे ना, मला जितकं शक्य आहे ना ही पोरं वाचण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपलं आशीर्वाद माझ्या मागं असंच राहू द्या. जय महाराष्ट्र.